हाय हॅलो सगळ्यांचं माझ्या आपल्या या चॅनलवर स्वागत आहे. तर तर हे बघा मित्रांनो, आत्ता आलो आहे आम्ही वावरात. ते तिकडच्या मिरच्यांना टोकरं उभे केले, तर तारी बांधायची आहे आता. तर आता आम्ही निघालो आहे, तेव्हा मिस्टर आहे ना ते खिळे घेऊन गेले पुढं आणि मी आता चालले. हे बघा मिरच्या लागल्या पाय आमच्या मिरच्यांना. बघा, थांबा दाखवते. फुलं बी भरपूर लागले आता. मिरच्या आहे ना लागल्या चांगल्याच पैकी लागल्या बा. तर मी चालली, हे बघा दिसते का नाही काय माहीत उन्हात. तर चला आता मिस्टर गेले पुढं, त्यांच्या मागं मी पण जाते. आणि काय काय काम करतो ते दाखवतेच. मिस्टरांनी आणि खुशीच्या काकांनी टोकरं उभे केले तेव्हा मी काही गेले नव्हते, कारण श्रेयांश पण झोपला नव्हता आणि खुशी पण झोपत होती. मग म्हटलं आता मी नंतरच जाईल. आणि ऊन तर इतकं ऊन पडलं आहे डेंजर, दिसत असेल तुम्हाला, इतकं ऊन पडलं आहे. चाललो आहे आता, चला बघू. हे बघा इथे लावले वांगे. तेव्हा खूप छोटे होते, आता भरपूर मोठे झाले. आता थोड्याच दिवसात त्याला वांगे लागतील. हे बघा याला किती फुलं येईल. ही आहे आमची तूर, तूर लावेल इथं.
किती राहिले मोजले?
तर हे बघा, ही हळद लावली आहे.
तार घेऊन ना.
ही इथं आली आहे, इथं बी आहे आणि बघा इथं पण आहे.
का रे?
ही बघा, या हाय आमच्या मिरच्या.
इकडे बांधाव घ्यायचं काय करायचं?
बापरे, पाणी बघ किती आलं. 3 कांगण्या राहिलं फक्त भरायचं.
चार आणता. काय नाही लागलं. कुठे वर तार आहे ना टाकीवर, मग ते आण त्याच्या पूजात घालायचं.
होय माग.
खुशी ऊन लागत का लागलं?
तू कशाला आली एवढे उन्हात आणायचं? काय आहे? जवळ आहे कोणाकडं? हा का?
नाही करेल, डबल करेल.
आपल्या ना मिरच्या न्यायच्या का? अजून कच्च्या हे नाही होईल, त्या कवळ्या आहे अजून. मस्त. म्हणजे ॲडमिट आहे म्हणून.
थांब थांब, येईल खेळ घे दोन तीन वाहून त्याच्यात. तुला डुमकं वाजलं का फटाकडा वाजला? काय वाटलं तुला? बस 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 बस, तू नको हात.
तू वय बाजूला.
नाही रे, मी काम करू राहिलो. तुला कळलं काय तर हे ठोकून घेता किती सरी.
चार साडेपाच ए उपटेच पडायली मग. येईल हा. राईट. काय का?
खेळू राहिली. आणायला ऊन लागू राहिलं, किती ऊन पडलं डेंजर. नको, चल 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 चल, बाबा ते येतील आता आपल्या मागं. चल इकून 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 चाल. तो गोपा किती तापला, डोकं पा किती तापलं. हा बघा, हा आहे डांगराचं वेल, त्याला बघ किती फुलं लागली इथं तिथं बरेचसे फुलं लागले. आता ते कळी ते राहू दे, तो ठोकायचं. चल. हा नाही नाही, चाल ग बाई, चाल. अक्का ऊन लागत. बॅट बॉल खेळायला घेते का? चाल पटापटा चाल. आता किती भारी आलं पाहिजे सावली आहे ना, मस्त. हे वांग्याचे झाड काय माहिती कुठं आहे हे, काय माझ्या पुढे वांग. हळू आलो आमच्या घरी आम्ही. नागलं श्रेयांशला, नागलं उजापती करतो. हा हे बाय हे बाय हे बाय, नागलं ना, हे बाय हे बाय. काय लागलं रे श्रेयांश? काय खाते? त्याला खायचंय वाटत. दे ना एक. रक्त निघायच्या आधी देऊन टाक त्याला पटापट. दिलं नाही का ग? रड आता.
थांब आता, थांब, बोलू दे मला. तर आता याच्या पप्पांना जायचंय बाहेर. 5 वाजले. मला लवकर स्वयंपाक करायला लावलाय. काय बोल नको, बोलू नको का? नाही. बर, हा म्हटला बोलू नको, मग नाही बोलत, जाऊ द्या. तर मला लवकर स्वयंपाक करायचा आहे. नाही बोलत आहे बाय. असे नाटकं चालू आहे. चहा पिऊ. बस बस. हे पोरग नुसतं रडतं. गंदा आहे हा गंदा. चुप, शांत बस. तिला म्हणा शांत बस, शांत बस. चुप म्हणा, चुप चुप चुप. तुझं बोट दाखव ना. चुप. तुला नाही रे, तुला नाही, तुला नाही. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30 वाजले आणि श्रेयांशला झोपी लावलोय. खुशी गेली तिच्या पप्पांसोबत गावात. तर तिच्या पप्पांना आज जायचं आहे, बाहेर जायचं आहे कुठं. तर मग ते बोलले स्वयंपाक करून ठेव, मला जेवण करून जायचं आहे. तर मग आता स्वयंपाक करत होते मी. पहिले श्रेयांशला झोपी लावलं, कारण तो आजारी, त्याच्यामुळे मग खूप रडत होता. मग आता त्याला आणि हळू मी त्याच्यामुळेच बोलते. तर आता बघा पसारा घरात, कपड्यांच्या घड्या घालून ठेवले, त्या लावायच्या. स्वयंपाक झाला आहे, आता भाजी शिजू राहिली आणि भात टाकला आहे. म्हटलं तोपर्यंत आता आवरून घेते पटापटा. तर इथं आहे ना आता माझा स्वयंपाक वगैरे म्हणजे आटापला. खुशीच पप्पा जेवण करून ते गेले. आणि हे बघा पसारा दाखवते मी तुम्हाला. हे बघा सगळा पसारा तसाच आहे, कारण श्रेयांशने मला काहीच करूनच दिलं नाही, कारण रडतच इतका होता तो. स्वयंपाक तर कस तरी मी आवरला पटकन आणि सगळा तसाच. मी आता त्याला खेळायला खुशीसोबत खेळू राहिला तो, तोपर्यंत त्यांना नादी लावून लावून जितकं आवरतील तितकं आवरून घेते पटापटा. मग बघू.